भोसले अॅग्री मार्ट चिकमहोद यांचा आम्हाला चांगला सपोर्ट आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीपासून महाकथा या सिरीजमध्ये मी सुहास भोसले तुमच्या शेतीला खरं नॉलेज पुरवणारे भोसले अॅग्री मार्ट याचा प्रतिनिधी आपले सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला एका अशा जोडीची गोष्ट सांगणार आहे जी खरंतर पुस्तकात लिहावी अशी कथा आहे. नाव आहे सुहास खरात आणि वैष्णवी ताई खरात. लग्नाला काही महिने झालेले, चेहऱ्यावर अजूनही लाजरे हास्य, हातात एकमेकांना धरून जगाला भिडायची तयारी. पण माहीत आहे का शेती म्हणजे काय, शिमला मिरची म्हणजे काय, याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. त्यांचा प्रवास सुरू झाला मामांच्या मागे. तेच आपले बंगर कुटुंब. आणि या मामांनी सांगितलं, शेती ही फक्त जमीन नाही, शेती म्हणजे विचार, कष्ट आणि योग्य दिशा. सुहास ITI केलेला, पण आयुष्याचा खरा धडा शिकला मातीत पाऊल टाकल्यावर. आणि वैष्णवी इतकी निरागस की तिचा चेहरा पाहिला की समाजाच्या डोळ्यात नकळत पाणी येतं. जगाने कितीही अन्याय केला तरी डोळ्यांतून राग नाही, फक्त शांतता झळकते. तिच्या मनात एकच विचार, आपलं शेत, आपलं पीक आपल्याच नावाने ब्रँड व्हायला हवं.
नमस्कार, माझं नाव सुहास राजेंद्र खरात, राहणार वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. पहिलंच वर्ष. अनुभव आपल्याला भोसले ॲग्रोच्या तर्फे सगळा अनुभव आहे आणि जे ते सांगेल तेच आपण करतोय. पहिल्यांदा आपण काय नांगरट वगैरे केले, बेड वगैरे सोडून, मल्चिंग टाकून, खत वगैरे सोडून रोपाची लागण केले. परत आपल्याला भोसले ॲग्रोचे आमच्या मामाने जरा माहिती सांगितली, मग त्यांचा आपण संपर्क साधून त्यांच्यातर्फेच केले सगळं. हे आज बरोबर 2 महिना झाला. 2 महिन्यात आपलं हे पावसामुळे आपलं तोडं जरा लेट झालं. तर पहिला तोडा आपला आज 11वा दिवस आहे. आज खरं आपला तोडाच होता दुसरा, आणि पावसाच्या वातावरणामुळं आपण कॅन्सल करून उद्या तोडा घेतलाय. पहिल्या तोड्याला 3 टन निघलेला बरोबर. रोप आपली 12,000 आहे. मला सगळ्यापेक्षा म्हणजे इथं बऱ्याच जणांचे 16,000 म्हणा, काय जण 14,000, त्यांच्यापेक्षा तर आपलं अवरेज बऱ्यापैकी निघल्यात. एक नंबर झाडाची क्वालिटी. इथं माझ्या आमच्या आईचा मामाचा मुलगा आहे, त्यांच्याकडे जातो. परत इथे एक आटपाडकर आहे, त्यांच्याकडे जातोय. अपेक्षा आता काय नाही, आता एक साधारण 5 टनचा तर अवरेज धरले आपण. पहिल्यांदा म्हणल्यावर ना सर तेवढा खर्च होणारच जास्त, कारण सगळं नवीन आहे आपलं, त्यामुळं 2.5 ते 2.75 लाखाच्या आसपास खर्च आलाय आपल्याला.
पहिल्याच हंगामात त्यांना मोठा तोटा होणार होता. सगळं संपल्यासारखं वाटत होतं. पण त्यावेळी भोसले ॲग्रीमार्टने हात धरला. खतं दिली, औषधं दिली, पण त्याहून महत्त्वाचं विश्वास दिला आणि तोटा थांबला.
हे दोघं म्हणतात, आम्हाला जग माहीत नाही, पण भोसले अॅग्री मार्ट आमच्यासाठी सगळं जग आहे. कारण इथं आम्हाला फसवणूक नाही, मार्गदर्शन मिळतं. इथं आम्हाला निराशा नाही, भविष्य मिळतं.
मी तर आतापर्यंत आहे ना सांगितलंय, ह्यात कसं पण लावली मिरची लावली आपण तर ह्यात तोटा नाही. का तोटा नाही माहिती आहे का सर? ह्यात आपलं भांडवल सहज निघतं की तुमचा 20 रुपयेवर रेट येऊ द्या, भांडवल हे निघूनच जातं आपलं. मग आता वरनं परमेश्वराची साथ असली तर मग 100% यश येतच. माझी 12वी झाली, ITI झाला, इतर व्यवसाय काही नाही, शेतीच करतोय आपण.
माझं नाव वैष्णवी सुहास खरात. फवारणी, आळवणी आणि त्यांच्यासोबत येते कामाला. आता नवीन नवीनच आहे, त्यामुळं अवघड वाटते जरा, परत परत होईल सोय.
आज या दोघांचा दुसरा तोडा निघाला, 5 टन मिरचीचा. मिरची एकदम A1 क्वालिटीची निघाली. त्यांच्या अपेक्षेपेक्षा टनेज जास्त. व्यापारीही थक्क झाला. आणि शेताच्या बांधावर बसलेली ही जोडी हसतमुख, निरागस, समाधानात न्हालेली. मित्रांनो, ही जोडी फक्त शेतकरी नाही, ही आहे भारताची नव्या युगाची ब्रँड जोडी. निरागसपणातून साम्राज्य निर्माण करणारी, भोळेपणातून ब्रँड उभा करणारी.
पहिल्यांदा आहे जरा कष्ट, परत नाही काय नाही होत. पहिल्या तोड्याचा माल बघून एकदम छान वाटलं. आज आता एवढी मिरची केली, अजून पुढच्या वर्षी अजून जास्त करायची.
काय मिळालं भोसले.
आम्हाला चांगलं शिकायला मिळालं. भोसले ॲग्रो मध्ये चांगलं शिकायला हे भेटलं, औषधे. खर्च झालाय, पण आता परत आणि उत्पन्न येणार, त्यामुळे आनंदी आहे.
आज सुहास वैष्णवीताई यांची कहाणी प्रत्येक तरुण दाम्पत्याला सांगते, मेहनत, विश्वास आणि योग्य मार्गदर्शन असेल तर गरिबीतूनही साम्राज्य उभं राहू शकतं. भोसले अॅग्री मार्ट, शेतकऱ्याच्या निरागस चेहऱ्यातून जन्म घेणारं साम्राज्य.